सध्या सोलापूर शहरामध्ये एक ऑटो रिक्षा चांगलीच भाव खाऊन जाते. आपण बघू शकता कशा पद्धतीची ऑटो रिक्षा बनवण्यात आलेली आहे. हौसेला मोल नाही असं म्हटलं जातं आणि त्याचंच उदाहरण इथं बघायला मिळतं आहे. गजानन लोणार या तरुणानं ही ऑटो रिक्षा बनवलेली आहे. एकंदरीत हिला कारच्या पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिस्टीम आहे, मोबाईलसारखी अँड्रॉइड सिस्टीम आहे, स्क्रीन आहे, फॅन आहे आणि बसायला आरामदायी सीट देखील देण्यात आलेले आहेत. आपण हे बनवणारे गजानन लोणार यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत ही काय कशी कन्सेप्ट सुचली तुम्हाला?
मला एक पॅसेंजरचे एक होते, डिलिव्हरी पेशंट होते, त्यांना ते रिक्षामध्ये बसले की त्यांना सीटमध्ये त्रास होतो, त्याच्यासाठी मी सीट कम्फर्टेबल बनवलं आणि जाता जाता वाराने डोळ्यात जात होतं, त्याच्यामुळे मी दरवाजा पॅक रीतीने बनवलं.
काय हे कुठं बनवलं तुम्ही, याला किती खर्च आलेला आहे एकंदरीत?
मला साधारणपणे 1.25 लाख रुपये खर्च आला आहे आणि इथं सोलापूरमध्येच बनवलं, इर्षद इंडस्ट्रीमध्ये, आसरा ते MIDCमध्ये बनवलं.
काय काय सुविधा आहेत या तुमच्या ऑटो रिक्षामध्ये?
मध्ये रिक्षामध्ये फर्स्ट एड किट आहे, फॅन आहे आणि बाकीचं सगळं ते आहे.
काय बाकीचं काय काय?
मग सीट व्यवस्थित.
आतमध्ये इंटेरियर डिझायनिंग दिसतंय, मागं तुम्ही CCTV बस कॅमेरा देखील बस.
म्हणजे अँड्रॉइड सिस्टीम, कारची सिस्टीम आहे ना, ते माझ्या रिक्षामध्ये आहे.
मग याचा तुमच्या काय गाडीच्या ह्याच्यावर ॲव्हरेजवर परिणाम झाला आहे?
नाही, तेवढं साधारणपणे 1 किलोमीटरचं कमी झालं फक्त.
मग हे बनवल्यापासून धंदा वगैरे कसा होतोय काय? म्हणजे
कम्फर्टेबल आहे. ह्याचं तरी लेडीजसाठी तरी मागणी भरपूर आहे, सेफ्टीसाठी रिलेटेड भरपूर आहेत. म्हणजे चांगलं काय साईडने गेलं तरी पण गाडी आवाज येत नाही, वारा येत नाही, थंडी काय नाही.
रिक्षा म्हणलं तरी ते खर्च करायला लोक घाबरतात, त्यातनं उत्पन्न मिळते का नाही अशी भावना असते. मात्र तुम्ही 1.25 ते 1.5 लाख रुपये खर्च केला आहे.
मी माझ्या हौशीसाठी गेले आणि पॅसेंजरला एक गोरगरीब असते, त्यांना कारमध्ये बसण्याचे हे नसते, त्या माझ्या रिक्षामध्ये बसवल्यानंतर त्यांना कारची फिलिंग येते. मला कस्टमर भरपूर जण म्हणलेत, म्हणजे कारमध्ये बसू शकले नाही, माझ्या रिक्षामध्ये बसल्यावर त्यांनी म्हटलं मी कारमध्ये बसल्यासारखं वाटलं म्हणून मला बोल.
किती दिवस झाले तुम्ही हे बनवून आणि धंद्यावर याचा काय कसा परिणाम, फायदा वाढला आहे, प्रॉफिट?
नाही, धंद्यामध्ये फरक पडलेत आणि कस्टमर रिस्पॉन्स आहे.
किती दिवस झाले हे बनवून?
हे बनवून एक वर्ष झालं.
हां, एक वर्ष झालं. बाहेर वगैरे कुठे जात आहे अदर सिटीला वगैरे?
अदर सिटीला म्हणजे माझे जास्त करून अक्कलकोट आणि तुळजापूरला आहे.
हां, काय भेटलेले लोक काय म्हणतात हे बघून सगळं
मला म्हणतात कार नको, मला हा रिक्षाचा परवडावला आणि कस्टमरला पण परवडतं आणि कार नको म्हणून बोल.
बोलतात असं?
हो.
काय म्हणजे तरुणांना काय सांगाल, यातनं चार पैसे मिळतात असं काहीतरी वेगळं केल्यानंतर?
हो, मिळतात की चार पैसे, चांगला मार्गाने चालवलं तर काय पैसे मिळतात.
तर हे होते गजानन लोणार आणि यांनी म्हणजे कारच्या तुलनेत एक चांगली ऑटो रिक्षा बनवलेली आहे आणि निश्चितच त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यातून बेनिफिटही होतं आहे. महिन्याकाठी सर्व खर्च जाऊन जवळपास 25,000 राहतात असं ते या ठिकाणी सांगत आहेत.